बेटा बेटा, चला.
चला, बाय बाय. आता ब्लॉग.
आम्ही आज आला आहे द्वारकादास श्यामकुमार मध्ये. दिवाळीच्या ऑफर लागल्यात आणि दिवाळीचे शॉपिंग करायला मुलांना, किटूला आणि वीराला कपडे घ्यायच्यात आणि मोनिकाला साडी.
माझा बड्डे म्हणून मी कपडे घ्यायला आलो.
हा, तुझा बर्थडे आहे नाही का 13 तारखेला? द्वारकादास श्यामकुमार मध्ये बघा कशा ऑफर लागलेल्या आहेत.
दिवाळी स्पेशल ऑफर आहेत भरपूर. चला तर मग आपण आज जाऊन बघूयात कोणत्या कोणत्या ऑफरमध्ये आहेत साड्या. ब्लाऊजचे 2500ची 1390ला. Lotus Paithani, Patola silk, Kalanjali silk.
Kalyani Gadwal. चला, आतमध्ये बघूया कसे ऑफर आहेत. तर किती गर्दी आहे, किती गर्दी आहे, खूपच गर्दी आहे ना.
ऑफर आहेत ना, त्यामुळे प्रत्येक सेक्शनला गर्दी आहे. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे मोठ्या प्रमाणात. महिलांची जास्त गर्दी आहे बघा. हे बघा, खूप सुंदर अशी पैठणी आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
पैठणी.
लोटस पैठणी. काय प्राइस आहे याची?
5000 काहीतरी बघ ना.
5600 काहीतरी आहे. नुसते ढीकच्या ढीक पडल्या ते साड्यांचे. खूप छान साड्या आहेत, पण दिवाळीमुळं खूप गर्दी असल्यामुळे सगळे अस्तव्यस्त पडलेल्या साड्या आहेत. छान आहे ही पण. ही पण एक पैठणी आहे, छान आहे. बघा शकता तुम्ही, ही सध्या मार्केटमध्ये खूप ट्रेंडमध्ये असणारी नारायणपेठ. छान आहे कलर पण आणि कॉम्बिनेशन पण छान आहे.
2500ची लोटस पैठणी छान आहे. ह्याला काठ नाही एवढे, ह्याचे काठ छान आहे. ह्याच्यात कलर असतील ना अजून? ह्याच्यामध्ये कलर हा दाखवा बरं ह्याच्यातले कलर. सूत पण छान आहे याचं. लोटस गाठ घ्यायचे का तुम्हाला? 3190. हा पण पॅटर्न नवीनच आहे, छान आहे. अगं, तुला सगळे चांगले दिसतात, तू गोरी.
दे इकडे, मी तिला दाख. पूजाने ही चॉईस केली साडी, छान दिसतीये तुला.
एक वाळी धमाका चालू आहे.
नुसता राडा चाललाय दिवाळीचा, खूप गर्दी आहे. कुणाला जर दिवाळी शॉपिंग करायची असेल तर श्यामकुमारला नक्की भेट द्या. खूप गर्दी आहे आज, साड्या खरेदीला खूपच गर्दी आज.
बघा, लाईट गेली आहे, सगळ्यांची उडाली आहे सगळी दांदळ. लवकर लक्ष द्या, कोणी घालीन पिशवीचा.
नुसत्या गर्दी, लाईट गेली आणि गर्दी किती आहे.
सगळा गोंधळ उडालाय.
लाईट गेलेली. झोपला वाटत बाई, एवढं मोठं दुकानात लाईट गेली.
हिरवी नाही, कलर दाखवतील ना ते.
लोटस.
चिंतामणीमध्ये.
मला तर डिझाईनच नाही आवडल्या.
ऐक ना तुझं.
किती सुंदर आहे बघा याचे ब्लाऊज पण किती छान आहे, काठ पण.
खूप छान आहे.
आणि त्याची प्राइस बघा आता किती कमी आहे, ऑफर रेट लावलेत.
प्राइस
प्राइस कुठे आहे? हा, I I I
बहुतेक कितीची आहे?
5690.
5690 ला आहे. त्यात तो एक कलर आहे ना, सुंदर आहे.
आणि हे बघ ना, हे बघ ना, पदर पण किती सुंदर आणि सिल्क पण खूप सुंदर आहे, सॉफ्ट सिल्क.
वाव, फॅब्रिक पण छान आहे.
ब्लाऊज आहे त्याचा हा.
हा, छान आहे. ही कोणती पैठणी आहे? हे पैठण्याचे काठ. ही पण एक आहे. ही पॅरेट पैठणी दिसते. नुसता गोंधळ. ही 4990 ची 2690 ला.
2600.
यामध्येच कलर येते.
आवडले की.
हा पण कलर बघा, खूप सुंदर आहे, छान आहे.
काय पाहिजे तुला? काय?
आणि का रडतोयस तू? हा बघा माहेश्वरी पॅटर्न.
त्याची प्राइस आहे 3350, 4900ची. आता ट्रेंड आहे खूप महेश्वरी. तर ही साडी मोनी वेअर करून बघतीये.
आईला आवडली.
आईंना आवडली ही साडी आणि साडी खूप सुंदर आहे खरंच. कलर पण खूप छान आहे याचा. तर मोनी वेअर करून बघतीये आता कशी वाटते साडी. बेल्ट द्या हो, बेल्ट द्या लावायला. विरा, तुझ्या मम्मीने साडी घातली बघ.
पकड असंच तू, बेल्ट नाही वाटत. हा, पदर पण घेऊन दाखव.
पदर पण घेऊन द्या की आता.
येत आहे.
बेल्ट आणते बेल्ट.
पट्टा लावायचा राहिला त्यांचा.
<laughs>
छान आहे, कलर पण मस्त आहे.
हो, मिऱ्या कुठं घातल्या ते? सात मिऱ्या आल्यात.
मोजून देतात.
काय गं?
हा मग.
नाही, पदर तरी लयच मोठा काढला काय? नाही नाही, हे नाही का?
नाही, ते ब्लाऊज आहे ना, पण मस्त आहे.
हा, ब्लाऊज आहे. कलर पण छान आहे आणि बॉर्डर पण चांगली वाटतीये. पदर नीट घेऊन द्या हो जरा.
हा, राहून दे, हा झालाय.
हा, ए बघ मिऱ्या बघ, आल्यात की मिऱ्या?
इकडे दाखव मी.
मिऱ्या दाखव बाय, कुठं घातल्यात मी जयस्वाल?
अरे पिल्लूला घालावं. हा,
हा, घेत असत ती, घे तिकडून पदर.
एवढा गिरायला ऍडजस्ट करते म्हणून एवढं ब्रांच वाढलंय.
छान वाटत.
मग इकडचं लोकल कुठे ब्रांच नाही एवढा.
छान वाटतेय साडी, आवडली मोनीला. तिचा आता तिच्यासाठी दिवाळीसाठी छान आहे हा कलर पण, कॉम असा कोणाकडे नसतो हा कलर.
चांगलं म्हणजे तुम्हाला कलर मी हुडकून चांगलंच आणलं, सिलेक्टेड.
हो,
100 प्रकार आणलेच नाही.
दमले असतात तुम्ही सकाळ धरून, सकाळ धरून दमले असतात,
हा काय
दमले असतात म्हणलं सकाळ धरून दाखवून दाखवून साड्या.
साड्या दाखवून.
12 महिने तसंच काम आहे.
<laughs> पण आता दिवाळी धमाका चाललाय ना, त्याच्यामुळे.
आमच्याकडे आमच्या शाखेमध्ये
खूप छान साडी आणि पदर पण किती छान आहे. पदर थोडासा पुढे घे ना. हा, मस्तच
पदर घ्या, मीना पल्लू आहे.
छान आहे.
आहे,
बघा मावशी.
छान. मावशी बघा.
हा, नाही तर परत म्हणतील,
<laughs> छान आहे,
परत म्हणतील चांगला नाही आहे, तसं नाही आहे.
मावशीला पहिले दाखवा.
छान आहे, छान आहे.
बघा, रेडीमेड ब्लाऊज आहे, कोणत्या पण साडीवर मॅचिंग होईना असा.
कोणत्या पण साडीवर स्टॉकच ठेवलाय त्यांनी रेडीमेड ब्लाऊज.
हा, हे बघा आम्हाला कोण भेटलं, पूजाताई. करणार ना चालू असं कसं? कोण भेटलंय ते दिसायला नको का? झाली का शॉपिंग? हे असे ड्रेस वगैरे पण खूप छान आहे. गाऊन बरेच प्रकारचे आहेत सगळे. इथं नऊवारी साड्या आहेत आजीबाईंसाठी special. Hi, wow, so cute. Hi, य य य इकडे. हाय करतीये. य य.
अरे
इकडे पण बघा सगळीकडे साड्याच साड्या. खूप गर्दी आहे बघा. ए अरे काय तू कोणाला शोध?
काय नाही.
इथे लहान मुलांसाठी कपडे आहेत. आता आम्हाला वीराला कपडे घ्यायचे होते. वीरा कुठे गेली आहे? ए वीरा, कोणती कपडे घ्यायची तुला? फ्रॉक घ्यायचा का? हा घ्यायचा, घ्यायचा म्हणते.
पर्पल कुठे गेला तो?
आम्हाला लहान मुलांचे तिथे नाही आवडले. आम्ही आता आलोय फर्स्ट क्रायमध्ये वीराला कपडे घेण्यासाठी.
ही साईज खूप मोठी आहे.
रेड बघू आई, तो रेड वाला बघू.
तो पण छान आहे. तो छान आहे.
हा, पण त्याची साईज बघ बरं ते.
आहे ना ह्याच्यात आपण अवेलेबल. रेड कुठं?
खूप छान छान अशा फ्रॉक आहेत तिथं मुलींसाठी, तुम्ही पाहू शकता. सुंदर आहेत.
ऐक ना, घालून बघायचं कसे दिसते प्लीज.
वीराला आमच्या फ्रॉक अजिबात आवडत नाही.
चलो चलो, हम पहन कर देखेंगे वीरा कशी दिसते. चलो चलो.
खूप नवीन असा स्टॉक आलेला आहे इथं. न्यू बॉर्न बेबीचे पण खूप छान ड्रेस मिळतात इथे.
तुझ्यासारखी का बावळट?
स्वेटर आणि हे शूजचं सेक्शन.
अशी केली आहे आता मी दिवाळीची शॉपिंग. वीरासाठी ड्रेस घेतलाय फर्स्ट क्राय मधून. आता किटू दादा राहिलेला आहे, त्याची शॉपिंग करायला चालू.
आता आम्ही आलोय किटू दादाला कपडे घ्यायला. कुर्ता
देखो, एक कलर ये
दिखाव.
एक ये आएगा.
आपलं बघ काय खेळतो.
पण त्यात कलर वगैरे
इसमें कलर है क्या?